नमस्कार. आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला एक महत्त्वाचे काम सांगायचे आहे. जीव गेला तरीही चालेल, पण पितृपक्ष संपण्यापूर्वी कावळ्याला खाऊ घाला ही एक वस्तू. पिढ्यानपिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल. 24 तासात घरातील इडापिडा दूर होईल. त्याचबरोबर तुमची नजरबाधा तुम्हाला लागली असेल तर ती देखील संपेल. पितृतृप्त होऊन आशीर्वाद देतील. कारण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या दिवसामध्ये कावळ्याला खाऊ घालणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पितृदेव हे कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याकडे येत असतात, त्यामुळे तुम्ही कावळ्याला ही एक वस्तू खायला आवर्जून ठेवा. तर कोणती वस्तू आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, ज्यामुळे पितृदेवतांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. पितृपक्षाच्या या काळामध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान करण्याला विशेष महत्त्व असते. हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. यामुळे दरवर्षी पंचांगानुसार पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय केले जातात, जेणेकरून पितरांची अखंड कृपा आपल्यावर होते. हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात ज्येष्ठांचे असणे गरजेचे असते, त्याचप्रमाणे जे या जगात नाहीत अशा पितरांचे आशीर्वाद देखील तितकेच महत्त्वाचे असते. कारण पितरांची काळजी आपण घेतली नाही तर ते नाराज होतात, त्यामुळे आपल्या कामांमध्ये बाधा येते, आपल्या आयुष्यात सतत अडचणी निर्माण होतात, काम होत नाहीत. त्यामुळे या पितृपक्ष पंधरवाड्यात पिंडदान करा, श्राद्ध करा, पितरांचे कार्य आवर्जून करावीत. त्यासाठी या दिवसांमध्ये दररोज दक्षिण दिशेला उभे राहून तर्पण करावे. दक्षिण दिशेला दिवा आवर्जून लावावा, पितरांचा आशीर्वाद मागावा आणि चूक भूल झाली असेल तर ती माफी मागावी आणि मनोभावे पितरांना सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. पितृपक्षात मद्यपान, मांसाहार टाळावा. तसेच कुठलेही धार्मिक कार्य केले जात नाही. कपडे, वस्तू, वाहन किंवा कोणत्याही धातूची खरेदी या दिवसात केली जात नाही. देवदर्शन देखील टाळावे. ब्रह्मपुराणानुसार मनुष्याने पूर्वजांची म्हणजेच पितरांची पूजा केली पाहिजे आणि त्यांना तर्पण केले पाहिजे, म्हणजे तृप्त केले पाहिजे. श्राद्धाद्वारे पूर्वजांचे ऋण फेडता येते. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पूर्वज आनंदी राहतात. पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्यांना शांतीसाठी तर्पण किंवा पिंडदान केले जाते. पितृपक्षात मृत्यूच्या तारखेनुसार श्राद्ध देखील केले जाते. जर मृत व्यक्तीची तारीख माहीत नसेल तर अशा परिस्थितीत सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केले जाते. या दिवशी सर्व पितृ श्राद्ध योग मानला जातो.
श्राद्ध कसे करावे? तर श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण केवळ सक्षम आणि विद्वान ब्राह्मणाकडूनच केले पाहिजे. श्राद्ध पूजा दुपारी सुरू करावी. योग्य ब्राह्मणाच्या मदतीने मंत्राचा जप करावा आणि पूजा झाल्यानंतर पाण्याने तर्पण करावे. त्यानंतर अर्पण केलेल्या अन्नातून गायी, कुत्रे, कावळे इत्यादींसाठी काही भाग बाजूला काढून ठेवावा. त्यांना अन्न अर्पण करताना आपल्या पूर्वजांचे नामस्मरण करावे. मनातून त्यांना श्राद्ध स्वीकारण्याची विनंती करावी. या 15 दिवसात पितृदेवतांची विधिवत मनोभावे सेवा केल्यास तुम्हाला पितृदेवता आशीर्वाद देतात आणि त्यांच्यामुळे आयुष्यात सुखशांती नांदते. तसेच या काळात केलेले पूजन आणि पिंडदान पितृदोष दूर करण्यास मदत करते. आपल्या पूर्वजांचे आपल्याला आशीर्वाद मिळाल्यास आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. काही अडचणी असतील त्या देखील नष्ट होतात. आपल्याला कुठली इडापिडा झाली असेल ती देखील दूर होते. पितृदोष पूर्णतः नष्ट होतो. त्यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे या प्रकारे काही उपाय केले जातात. पितृदेव हे कोणत्या ना कोणत्या रूपाने पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात, तर त्यांच्यासाठी आपण काही महत्त्वाचे उपाय केल्यास आपल्याला निश्चितच त्याचे चांगल्या प्रकारे फळ मिळते. त्यामुळेच तुम्हाला कावळ्याला आवर्जून ही एक वस्तू खायला ठेवायची आहे. यावर्षी 7 सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि 21 सप्टेंबरला पितृपक्ष संपणार आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या तारखेनुसार श्राद्ध आणि पक्ष घालायचे असतात. श्राद्ध याचा अर्थ असा असतो की भक्तीने केलेले कर्म, पूर्ण श्रद्धेने मनोभावे तुम्ही जर हे कर्म केले तर निश्चितच त्याचा तुमच्या आयुष्यात चांगला प्रभाव होणार आहे. या काळामध्ये पूर्वजांच्या शांतीसाठी दान करणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळेच हे पितृपक्ष चालू आहे तोपर्यंत तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. कावळ्याला पित्राचे प्रतीक मानले जाते. असे म्हटले जाते की कावळ्याच्या रूपामध्ये आपले पितृदेवता आपल्याकडे येत असतात, आपल्या वंशजांकडून भोजन आणि पूजा स्वीकारत असतो. कावळा हा न थांबता लांबचा प्रवास करू शकतो, म्हणून आत्मा हा त्याच्या रूपामध्ये सहजच एका ठिकाणाहून दुसरीकडे जाऊ शकतो. याच कारणामुळे पितृपक्षामध्ये कावळ्याला विशेष महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार माणसाच्या मृत्यूनंतर त्याचा जन्म कावळ्याच्या योनीमध्ये होतो अशी मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार असे सांगण्यात आलेले आहे की इंद्राचा पुत्र जयंत याने सर्वप्रथम कावळ्याचे रूप धारण केले होते. या कावळ्याने वनवासात असलेल्या सीतेला जखमी केले आणि त्या सीतेने त्याला श्राप दिला तो अशा पद्धतीने की तुला अशुभ समजले जाईल, तसेच तुला कोणीही स्पर्श करणार नाही. त्यानंतर सीतेने श्रीरामाजवळ त्याची तक्रार केली. श्रीरामाने जवळ पडलेली दर्भाची काडी फेकून कावळ्याला मारली आणि त्या कावळ्याच्या एका डोळ्याचा वेध घेतला. तेव्हापासून त्याला एकाक्ष असे नाव पडले. त्यानंतर जयंताने केलेल्या या कृत्याबद्दल त्याने श्रीरामांची माफी मागितली. त्यानंतर श्रीरामाने त्याला उशाप दिला की मनुष्य मृत्यू झाल्यानंतर त्याच्या पिंडाला तू स्पर्श केलास तर त्याचा आत्मा मुक्त होणार आहे. त्यावेळेत ही दर्भाची काडी देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाणार आहे. तेव्हापासून कावळ्याला पितराचा दूत मानले गेलेले आहे. तसेच कावळ्याला घटनांचा अभ्यास होतो असे देखील म्हणतात. सकाळी जर कावळा ओरडला तर कोणीतरी पाहुणे येणार आहेत असे देखील म्हटले जाते. पितृपक्षामध्ये कावळ्याला भोजन देणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण कावळा, गाय, कुत्रा या सर्वांना देखील भोजन दिले जाते, कारण या सर्वांना भोजन दिल्यास सुखसमृद्धी टिकून राहते, पितरांच्या आत्म्यास शांती मिळते. कावळ्याला भोजन दिले तर आपल्या पितरांचा आत्मा हा तृप्त होत असतो आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्या घराची भरभराट होत असते. इतकं महत्त्व पितृपक्षामध्ये कावळ्याला दिलेले आहे. तर पितृपक्ष संपण्यापूर्वी कोणत्याही दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. बऱ्याच वेळेस काय होतं, जेव्हा आपल्यावरती पितृदोष असतो तेव्हा आपल्याला अनेक अडचणींना, अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. कोणत्याही कामामध्ये सहजासहजी यश मिळत नाही. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नाही. पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतात. कोणतेही काम हातात घेतल्यास त्यामध्ये यश मिळत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर जात असतो. त्याचबरोबर हे सर्व दोष, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपल्या मुलाची, पतीची प्रगती होण्यासाठी, माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये नांदण्यासाठी आणि आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यासाठी हा उपाय महत्त्वाचा ठरू शकतो. पितृपक्षाच्या 15 दिवसात कधीही हा उपाय करू शकता. तर कसा करायचा ते जाणून घेऊयात. तुम्ही आजपासून दररोज देखील हा उपाय करू शकता. फक्त हा उपाय करताना तुमच्या घरामध्ये सुतक असले तर हा उपाय करता येणार नाही. महिलांना मासिक धर्म असेल तरी हा उपाय करता येणार नाही. बाकीचे कोणी महिला पुरुष घरामध्ये असतील तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल, किंवा तुम्ही जेव्हा फ्री असाल, सुतक नसेल किंवा मासिक धर्म नसेल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. दररोज केला तरीही चालेल किंवा एकाच दिवशी केला तरीही चालेल. पण ह्या पक्ष पंधरवाड्यामध्ये 15 दिवसामध्ये तुम्हाला एक दिवस का होईना आवर्जून हा उपाय करायचा आहे. आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि थोड्याच तांदूळाचा आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. त्या भातामध्ये मीठ काहीही टाकायचे नाही आहे. अळणी भात शिजवायचा आहे. त्यानंतर हा संपूर्ण भात तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. अगदी थोडाच भात शिजवा आणि त्यानंतर त्यावर थोडंसं दही टाकायचं आहे आणि त्यावर थोडे काळे तीळ टाकायचे आहेत. ही प्लेट तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि संपूर्ण घरभर तुम्हाला हा दही भात फिरवायचा आहे. आपल्या घरातील सर्व कोपऱ्यांमधून हा भात फिरवायचा आहे. प्रत्येक भिंतींना आपल्याला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्यावरून तुम्हाला हा दही भाताचा उतारा करून घ्यायचा आहे. तर 5 वेळेस उतरवून घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये, टेरेसवर किंवा जिथे कुठे तुम्हाला जागा मिळेल तिथे, जिथे पक्षी येतील आणि तिथे हा दही भात खाऊन घेतील अशा ठिकाणी ठेवायचा आहे.
जिथे कावळा खाऊ शकतो अशा ठिकाणी तुम्ही हा दही भात नेऊन ठेवला तरीही चालेल. जर पशुपक्ष्यांनी हा दही भात खाल्ला तर तितक्या प्रकारे आपल्या घरातील सर्व इडापिडा नष्ट होते असे सांगण्यात आलेले आहे. जर तुम्ही बाल्कनीत किंवा टेरेसवर हा भात ठेवला असेल, थोडासा उरला असेल तर तो निर्माल्यात टाकला तरीही चालेल किंवा तुम्ही बाहेर कुठे झाडाखाली ठेवला असेल तर बाकीचे पशुपक्षी तो भात खाऊ शकतात, काही हरकत नाही, तिथे राहू द्यायचा आहे. हा उपाय करण्याचा वेळ असा आहे की सकाळी 11:30 वाजल्यापासून 12:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कोणत्याही दिवशी करू शकता, पण या वेळेतच करा. एका तासाच्याच कालावधीमध्ये हा भात तुम्हाला बाहेर ठेवायचा आहे, कारण हा काळ पितरांचा काळ असतो. भात तिथे ठेवत असताना तुम्हाला तुमच्या पितृदेवतांचे स्मरण करायचे आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करावा. दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. मनोभावे पितरांचे नामस्मरण करायचे आहे. हा उपाय करून पहा, नक्की तुम्हाला पितृदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होईल. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.